माझा भाऊ उमेश उंदरा केने, मोठा भाऊ, हा पोलीस पाटील असून गावचा, त्याच्यावरती घाणेरडे आरोप करत होते. त्यांनी त्यांना जाब विचारण्यासाठी तो भाऊ माझा गेला, त्यांनी त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला, मारण्याचा भरपूर प्रयत्न केला, चॉपरने तलवारीने वार केले. किरण राम केने त्याचं नाव, त्याने आणि त्याच्या भावांनी मिळून त्याला भरपूर मारहाण केली. म्हणजे गरीब माणसाने जाब पण विचारायचा नाही का? आता त्याची परिस्थिती गंभीरच आहे. त्याच्या छातीवर वार आहे, डोक्यात मार आहे, पायावरती मार आहे, भरपूर मार आहे त्याच्यावरती. आणि त्याच्या डोल्याच्या इथे पण भरपूर मार आहे. त्याला भरपूर मारलं आहे. म्हणजे तो त्याचा जबाब विचारण्यासाठी गेला आणि त्याला एवढा मारहाण केला आहे. भीती वाटणारच ना. गावचा पोलीस पाटील गावाचं संरक्षण करतो, गावाच्या सगळ्या जे जेवढं काय होतं ते सगळं ते निसरणार. आणि हा जर पोलीस पाटीलला जर गावातले जर मारहाण करणार, एवढे चॉपरने वार करणार, प्राणघातक हल्ला करणार, मारण्याचा जीवे ठार मारण्याचाच प्रयत्न केला. बीडसारखा तिकडे प्रकरण चालू केलं यांनी. ते गुन्हेगारच आहेत गावातले. तसं बघायला गेलं तर भरपूर केसेस त्यांच्यावरती आणि त्यांचा खूप त्रास पण आहे भरपूर लोकांना.
काय मागणी तुमची?
आमची मागणी अशीच आहे का आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.